चला तर मंडळी, आज आम्ही सगळ्या मैत्रिणींनी एका जणीच्या घरी भेटून फूड एन्जॉय करत मस्त अशी गप्पांची मैफिल रंगवायचं ठरवलंय. म्हटलं नेहमीचे कॉमन पदार्थ नको, पटकन धने, बडीशेप, जिऱ्याची भरड केली. पॅनमध्ये तेल, मोहरी, केलेली भरड, ठेचलेलं आलं, मिरची परतून घेतली. सोबत पावडर मसाले घालून मिनिटभर परतले. तोपर्यंत 4 उकडलेले बटाटे मॅश केले, मीठ घातलं, बटाटा छान एकजीव केला, कोथिंबीर घालून 3-4 मिनटं परतून सारण गार करायचं. 1.25 कप बेसन पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडी हळद, लाल तिखट, ओवा घालायचा. गरजेनुसार पाणी घालून मध्यम असं बॅटर करायचं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. 2 मिनटं फेटून झाकून ठेवायचं. या मी मिरच्या घेतल्या ज्या अजिबात तिखट नसतात. मध्ये चीर द्यायची, बिया काढायच्या आणि केलेला चटपटीत आलू मसाला चांगला दाबून भरायचा. तयार बेसन पिठामध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून हे बेसन पीठ एका ग्लासमध्ये काढायचं. आता तेल छान गरम केलं आहे. आज आपण राजस्थानचा प्रसिद्ध मिरची वडा करतोय. मध्यम गरम तेलात मध्यम आचेवर सोनेरी रंगावर तळायचा. चटपटीत कुरकुरीत मिरची वडा तयार. जरूर ट्राय करा.